मित्र, पहिल्या दिवसाचा सफर प्रवास ह्या साखरपा बस स्थानकामध्ये आम्ही आटोपलेला आहे. बरोबर पहाटेचे 1 वाजून 10 मिनिटांनी आम्ही साखरपा बसस्थानकावरती आलेलो आहोत. काय ठरवलं होतं कुडाळवर निघतेवेळी? किमान 100 किलोमीटर अंतर पुढं जायचं. सुरुवातीला प्लॅन होता पूर्ण हायवेवरून जायचा, म्हणजे किमान लांजा आणि जमलं तर पुढचे ठिकाणं म्हणजे पाली किंवा हातखंबा असा प्लॅन होता. पण मध्येच काही जाणकारांशी विचारणी करता, त्यांच्याकडनं माहिती घेता असं समजलं की वाटूळनंतर जो आज साखरपा मार्ग जातो तो डांबरी आहे, चांगला प्रवास एन्जॉय करू शकाल, म्हणून ठरवलं चला साखरपा मार्गे जाऊया. आणि उद्या अडचणी त्याच्यामुळे येणार आहेत, पण तरी पण साखरपा मार्ग ठरवला. जेव्हा वाटूळ फाट्यावरती होतो तेव्हा मकरंदचा फोन आला होता, काय सर कुठपर्यंत पोचलात? नंतर त्यावेळेला त्याला सांगितलं होतं साखरपापर्यंत जाणार आहे आणि साखरपा त्यावेळेला 36 किलोमीटर दूर होतं. नंतर जेवण करणं, आणि तुम्हाला माहीत आहे बाळा राणे पत्रकार आहेत, त्यामुळे कोण भेटले किंवा कोण कुतूहलाने आमच्याबद्दल विचारायला लागले की झाले, आम्ही त्यांची चर्चा करायला लागतो. रेकॉर्डिंगही त्यांनी बरंचसं करून घेतलेलं आहे. अशी दर मजल करत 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 आज आत्ता साखरप्याला आम्ही पोचलेलो आहोत. जे ठरवलं ते केलं. अनेकांनी वेगवेगळे मार्ग सांगितले, पण आम्ही ठरवलेला मार्ग बदलला नाही. एकदा ठरलं म्हणजे ठरलं आणि ते करून दाखवलं. आज पहिला दिवस तरी झाला व्यवस्थित. देखते हैं आगे होता है क्या. आता दुसऱ्या दिवशी लगेचच नाही, थोडं जर आराम करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरू करणार आहोत. ह्या प्रसंगी आवर्जून मला सांगावंसारखं वाटतंय की बाळा राणे अगदी पाठीशी माझ्या होते. सर चला पुढे, मी आहे तुमच्याबरोबर. जे त्यांनी सुरुवातीला बोलले होते ना, ते त्यांनी आज करून दाखवलं. कारण रस्ता खूप खडतर होता, अंधार होता, समोरून येणाऱ्या गाड्यांचे प्रकाश डोळ्यावर बसत होते, पण अशा वेळेला माझी गाडी, आपली गाडी, बाळा राणेंची गाडी माझ्या पाठीमागून उजेड देत, प्रकाश देत आणि तो प्रकाश पाहत मी वाटचाल करत होतो. जर बाळा राणे इथं माझ्याबरोबर नसले असते तर याच प्रवासाला अजून जास्त वेळ लागला असता. 10.5 तास मी सायकलिंग केले. 13.7 किलोमीटर पर our या वेगानं 144 किलोमीटर साखरप्यापर्यंत आता पूर्ण झालेला आहे. त्या 13.7 किलोमीटर पर अवरशी समाधानी नाही आहे, पण रस्ताही तसा खडतर होता, कमी नाही आहे, छान आहे आणि तसा खूप थकवा नाही आहे. कारण का मध्ये मला ऊर्जा देणारे अनेक सहकारी भेटले, समविचारी लोक भेटले. थोडी विचारामध्ये फारकत असू शकेल. अगदी गो माता की जय अगदी मोठ्यानं मी बोललो, कारण त्यामध्ये जोश होता, तरुण मंडळी होती, त्यामध्ये ते घोषणा व्यवस्थित होणं हे महत्त्वाचं होतं. माझे त्याच्यामागचे विचार काय आहेत ह्या गोष्टी त्या ठिकाणी बाजूला ठेवल्या, पण युवकांना कसं जोडता येईल हे आज ह्या यात्रेमध्ये पाहिलं. आणि काय करावं काय न करावं हे सांगण्यासाठी आमचे डायरेक्टर बाळा राणे सदैव माझ्याबरोबर होते, आहेत. तर मित्र हो, आजचा प्रवास, पहिल्या दिवसाचा प्रवास इथंच थांबवतो. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद त्यामुळे आज व्यवस्थित इथं पोचलेलो आहे. धन्यवाद. Thank you.